Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले आहे. तर दुसरीकडे ओबीसी आरक्षण बचाव संदर्भात महात्मा फुले समता परिषद व ओबीसी समाज संघटनेचे धुळे महानगर प्रमुख उमेशजी महाजन यांनी धुळ्यात आमरण उपोषण सुरू केले आहे. ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण द्या अशा मागणीकरिता मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला आपला विरोध असून आपण ओबीसी आरक्षण बचावासाठी गेल्या चार दिवसांपासून धुळ्यात आमरण उपोषण सुरू केले आहे. महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनजी भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असल्याचे उमेश महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. मराठा आरक्षण आंदोलन आणि ओबीसी आरक्षण बचाव या संदर्भात उमेश महाजन यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
नमस्कार, अ, मी उमेश महाजन, महात्मा फुले समता परिषदेचा महानगर प्रमुख. गेल्या चार दिवसांपासून मी इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. ओबीसी आरक्षण बचाव या विषयासाठी मी इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. अ, मराठा समाजाचे नेतृत्व माननीय मनोज दादा जरांगे पाटलांनी जे आंदोलन चालवलेलं आहे त्या आंदोलनास माझा पाठिंबा आहे. परंतु त्यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं, त्या मागणीसाठी माझा विरोध आहे वैयक्तिक. अ, समता परिषदेचे आमचे संस्थापक अध्यक्ष, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री बहुजन नायक श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे पण मराठा समाजाला मोठा भाऊच म्हणत आलेले आहेत. साहेबांनी पण हेच सांगितलेलं आहे की मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं आणि जसं तमिळनाडू आणि अ, इतर राज्यात बावन्न टक्केची जी अ, आरक्षणाची अट शिथिल करून बहात्तर टक्क्यांवर पंच्याहत्तर टक्क्यांवर नेण्यात आली, तसा काहीसा प्रयोग जर महाराष्ट्रात असेल तर तो करायलाही आमची काही हरकत नाही. आमचं म्हणणं हेच आहे की आरक्षण ओबीसीतनं न अ, मिळता मराठा बांधवांना ते सेपरेटली देण्यात यावं.